माझ्या भर राजा कत माझ्या राय ज्या वेळेला गाणं व्हायला झाला अनेकांचे बोला सर आम्हाला सांगा राय म्हणजे काही त्यांना सांगावं लागलं राया म्हणजे नवरा नवरा म्हणजे पती पती म्हणजे महाराष्ट्रात त्याची ओळख झाली आणि खऱ्या अर्थानं या भगवंताची कृपा आणि ती कला त्यांनी आत्मसात केली खऱ्या अर्थानं त्याचा श्रेय म्हणजे त्यांचे वडील म्हणजे आपासाहेब वडील आणि वळणाप्रमाणेच आम्हाला त्या लेकरने दर्जा दिला म्हणून हे गाणं आम्हाला लेडीज आवाजामध्ये करायचं होतं फोन आला ज्या वेळेला बारा टी व्ही लारमाईश आली हे गाणं तू रेकॉर्ड कर रावणांनी मला फोन केला की आम्हाला गाणं रेकॉर्ड करायचं काय हरकत नाही म्हटलं आपल्या दोघांच्या आवाजामध्ये होईल आणि ते केलं आणि ते गाणं इतकं व्हायरल झालं की संपूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर हे गाणं गेलं आणि त्याच श्रेय म्हणजे तुम्हाला सर्वांना आहे माझ्यासाठी नाही तुम्हाला सर्वांसाठी एकदा जोरदार पाण्यासाठी मग माझ्या लग जुरी आणि गाडी आली جي تایا اچي منھاري سگھيت کيستا اچي کني جي جوڙي ڏاڙي